या ठिकाणी आज आप्पासाहेब लोखंडे, नारायण लोखंडे आणि जगन्नाथ लोखंडे स्वर्गीय झाले, परंतु त्यांच्या विचाराचा वसा व वारसा आणि विचारधारणा डोकीवरती घेऊन माननीय ज्ञानदेव लोखंडे नाना आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे सर्व भावकी आणि लोखंडे बंधू बोलतोय सगळे मंडळी, या मंडळींनी गेले 11 वर्ष सलग या कुस्तीचं मैदान या ठिकाणी सातत्यानं चालू ठेवलं. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी नानांनी मगा सांगितलं, एक 2 वर्षा काळामध्ये मैदान 2-3 वर्ष बंद होतं, परंतु जो कुस्तीमध्ये आणि या लाल मातीमध्ये माती आणि माता वेलांटीचा फरक आहे, मगाच उल्लेख केला नानांनी, जो या लाल मातीमध्ये जन्माला येतो त्याला मातीच कर्म देत असते आणि खऱ्या अर्थानं अखंडपणे आयुष्य पणाला लावून आज 1 कोटीची तालीम बांधून खुडूस मुक्कामी वल्लाच्याच नावावरती आणि ही वल्लाच्या विचाराची विचारधारणा डोकीवरती घेऊन कुस्ती क्षेत्र ही कुस्ती टिकली पाहिजे, वाढली पाहिजे, भरली पाहिजे, यासाठी नानांनी खूप मोठा अट्टास केला. त्यांच्या सर्व सहकार्यांनी, या यात्रा कमिटीने आणि त्यांचे मित्र पंचायत समिती सदस्य गौतम आबा माने पाटील ही सातत्यानं, पोपट आबा ही सर्व मंडळी आणि त्यांचे सर्व सहकारी, आम्ही कुस्ती निवेदक मी हनुमंतराव शेंडगे, ठवरे आबा असतील, केचे सर असतील, सर्व सोमनाथ दडस सर असतील, आम्ही त्यांनी बोलवलं त्या वेळेला सर्व आम्ही त्यांना मान देऊन प्रत्येक वेळा त्या प्रत्येक त्यांच्या हाकेला आम्ही उपस्थित असतो आणि असंच मैदान वारंवार त्यांचं वाढत जावं, भरत जावं, फुलत जावं एवढी शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. मी कुस्ती निवेदक हनुमंतराव शेंडगे, 9970361763 हा माझा संपर्क नंबर आणि सर्वांचं धन्यवाद. इथंच थांबतो.